पुण्याच्या इंदापुरातील Bhigwanमध्ये सतरा फेब्रुवारी एक धक्कादायक घटना घडली. एकवीस वर्षीय मुलीचं अपहरण झालं आणि त्यानंतर पन्नास तासानंतर अखेर मुलगी बारामती पोलीस ठाण्यामध्ये हजर झाल्याची प्राथमिक स्वरूपात माहि-, माहिती मिळते. याच बाबत देखील आपल्यासोबत देखील मुलीचे नातेवाईक या ठिकाणी सोबत आपल्या जोडून आहेत. काय सांगाल एकंदरीत तुमची मुलगी बारामती प-, पोलिसात देखील या ठिकाणी हजर झाल्याची माहिती मिळते, काय एकंदरीत तुम्ही मुलीला ताब्यात घेणार आहे का, काय तुमच्या भावना काय नेमकी?
आम्ही थोड्याच वेळात मुलीच्या बरोबर तिथं जाणार आहे, कारण मुलगी अजून आमच्या संपर्कात नाही, त्याच्यामुळं पुढची परिस्थिती काय आहे, तिच्यावर दबाव तंत्र आहे काय आहे, काही सांगता येत नाही. त्यामुळे मुलीला थोडं आमच्या संपर्कात आल्याशिवाय ती पुढची प्रतिक्रिया देणं शक्य नाही.
एकंदरीत आज सकाळी देखील समाज माध्यमावरती व्हिडिओ देखील व्हायरल झाला, यापूर्वी देखील व्हिडिओ व्हायरल झाला. मुलगी स्वतःहून म्हणते की मी, माझं त्याशी प्रेम संबंध आहे, मी स्वतःहून त्यासोबत गेले, तर काय नेमकं काय प्रकरण आहे, काय वाटते तुम्हाला?
आम्हाला ह्या व्हिडिओत काही तथ्य वाटत नाही, कारण ते जे जे व्हिडिओ येतात ते थोडंसं वेगवेगळे येतात, एकच व्हिडिओ येत नाही.
म्हणजे काय वेगळं काय जाणवलं तुम्हाला?
त्यावेळेस त्या दिवशी मुलगी म्हणली की माझं नऊ वर्षापासून प्रेम संबंध आहे. नऊ वर्षाचा संबंध आहे, ती आज एकवीस वर्षाची मुलगी, अकरा आणि बारा वर्षाची मुलगी प्रेम करू शकत नाही. आज म्हणते की माझं एक वर्षापासून प्रेम संबंध आहे, म्हणजे नक्की काय तिच्यावर दबाव आहे काय आहे, काय काय सांगू शकत नाही ना.
एकंदरीत काय वाटते तुम्हाला?
एकंदरीत थोडंसं दबाव तंत्राचा वापर असू शकतो, कारण आम्ही तिच्या संपर्कात नाही, ते लोक त्यांच्या संपर्कात आहेत, मग काय झालं ते सांगता येत नाही ना.
आज आपण अ, खरं तर ज्या सतरा फेब्रुवारीची जी घटना घडली त्या घटनेचे प्रत्यक्षदर्शी म्हणजे त्या तरुणीचा भाऊ आपल्यासोबत आहे. भैया, काय सांगशील एकंदरीत काय घटना घडली होती आणि तुम्ही जात असताना ती म-, या ठिकाणी तुझी बहीण या ठिकाणी म्हणते की माझं अपहरण झालं नाही, चटणी वगैरे टाकली नाही, नेमकं काय प्रकार झाला?
खोटं बोलते ती.
हे सगळं खोटे आहे ते जे बोलते ती, तिच्यावर दबाव असल्यामुळे. कारण आम्ही लग्न शॉपिंग करून घरी जात होतो तेव्हा त्याने आम्हाला अनोळख्या पाठीमागे विश्रामगृह शेजारी त्याने आम्हाला अं, गाडी अडवून आमची आम्हाला हाणमार केली, आमच्या डोळ्यात चटणी टाकून त्यांनी बहिणीला गाडीत उचलून बळजबरीने उचलून ब- फरार गेले.
आता म-, सध्या दादा दीदीनं जर बघितलं आपण एक, अ, एकंदरीत त्या दिवशी देखील व्हिडिओ व्हायरल केला, आज सुद्धा एक सकाळी देखील प्रसार माध्यमावरती व्हिडिओ व्हायरल झाला की मी स्वतःहून गेलेली, माझं त्या मुलावरती प्रेम आहे. तर काय अशा प्रकारचं कधी तुम्हाला जाणवलं होतं का? काय वाटतंय काय ह्याच्या आधी कधी असं काही तुम्हाला प्रकार समजला होता का काय?
असं काय नव्हते त्यांचे, पण तिने ब- त्याने बळजबरीने नेलेले.
आता तुम्ही घरातले नातेवाईक आहेत, तुम्ही आता, अ, कुटुंबातील ब्ल-, ब्लड रिलेशनवाले आहेत. एकंदरीत मुलगी म्हणते की मी, अ, नऊ वर्षापासून आता तुमचे आज सकाळी देखील म-, अ, एक व्हिडिओ व्हायरल झाला, एक वर्षापासून मी एक, एकमेकांच्या प्रेमात आहेत. तर काय तुम्हाला असं कधी काय जाणवलं होतं का काय?
नाही, हे सगळं खोटे, कारण ते गेले प- पहिल्या व्हिडिओमध्ये बोलली की नऊ वर्षापासून, पण कालच्या आजच्या व्हिडिओमध्ये बोलली ती एक वर्षापासून. हे सगळं खोटे ना.
ती मामाची गरज होती ना, तिचं काय रिलेशनशिप.
मग आता काय तुम्ही आता, अ, तुमच्या ज्या ठिकाणी मुलगी गेलेली, आज तुम्ही मुलीला ताब्यात घेणार का? आणि जरी ती जर नाही आली तर तुम्ही मग अ, काय तुमची पुढची वाटचाल कशी असेल आणि काय तुम्ही आज मुलीला ताब्यात घेणार आहेत का काय नेमकं?
म्हणलं आम्ही ताब्यात घेणार, पण जर ते नाही आली तर आम्ही तिथे पोलीस समोर सगळे आम्ही आमची आत्महत्या करणार सगळेच.
नक्कीच आज अ, या ठिकाणी अ, मुलीचे अ, ज्या अ, ज्या ठिकाणी घटना घडली त्याचे प्रत्यक्षदर्शी मुलीचा भाऊ आपल्यासोबत होता. आता देखील मुलीचे मामा देखील आपल्यासोबत आहेत. ते सध्या जललपूर अहमद अ, अहिल्यानगर जिल्ह्यातील आहेत. सध्या त्या ठिकाणी मुलगी देखील अ, जललपूरला बऱ्याच वेळा मामाच्या इकडे असायची, परंतु आता म- याबाबत देखील मामांचं देखील अधिकचं म्हणणं काय आहे, मुलगी आज देखील बारामती अ, पोलीस ठाण्यात देखील हजर झाले, याबाबत आता ते मुलीला घेणार आहेत का नाही, काय सांगाल एकंदरीत? तुम्ही आज मुली मुलगी हजर झाली, तुम्ही मुलीला अ, तुमच्या ताब्यात घेणार आहेत का काय?
हो, आम्ही मुलीला ताब्यात घेणार आहे.
काय तर मुलगी जर जर समजा जर तुमच्यासोबत जर नाही आली तर मुली मुली तर स्पष्टपणे या ठिकाणी म्हणते की मला त्याच्यासोबत राहायचं, माझं मला माझं त्याच्यासोबत प्रेम आहे. तर काय नेमकं तुमची पुढची भूमिका काय, तुम्हाला काय वाटते,
आम्हाला असं वाटतं की पोलिसांनी दोन्ही बी हेडव नीट शहानिशा करावं आणि तिचा जबाब घ्यायची गरजच नाही, कारण तिला किडनॅप केलंयच. किडनॅप केलं का अगोदर त्याचा तुम्ही गुन्हा दाखल करा, नंतरच तुम्ही त्याचा जबाब घ्या. जबाब घ्यायची काय तुम्ही काय करताय? त्या अगोदर गुन्हेगारांना अटक करा ना दोन्ही बी.
काय वाटतं नक्की तुम्हाला? तुम्हाला शाश्वती, तुम्हाला खात्री आहे तुमची मुलगी तुमच्यासोबत येईल?
आम्हाला खात्री, शंभर टक्के खात्री, आमची मुलगी आमच्या बरोबर येईल. फक्त प्रशासनाने आम्हाला फक्त दोन तास वेळ द्यावा मुलीबरोबर बोलण्यासाठी. आमची मुलगी शंभर टक्के आमच्या बरोबर येईल.
काय तुम्ही तिचं मत परिवर्तन कराल किंवा तिचं मन जिंकण्यात यशस्वी होताल?
शंभर टक्के आम्ही स- होईल, कारण दोन हजार वीस पासून मी सांभाळले आजपर्यंत. दोन हजार वीस पासून Bhigwanला फक्त आली तर दोन ते तीन दिवस येत होती. ज्या दिवस इतके दिवस आमची तर राहिले असं कधीच काय वाटलं नाही मला. तिचा प्रत्येक वेळेस मी मोबाईल चेक करत असं नाही, मग कशामुळं असं?
नक्कीच. मग आता मुलीनं देखील व्हिडिओ व्हायरल केलाय, ती म्हणते की माझं लग्न झाले, माझं प्रेम आहे. तर काय मग तुम्ही आता कसं हे संपूर्ण सगळं प्रकरण कसं तुम्ही हे ऍक्सेप्ट करणार आता?
पहिली गोष्ट, हे सगळे जे घटना घडल्यात ह्या सगळ्या घटना दबावाखाली घडल्यात. ज्यावेळेस अपहरण करता अपहरण करतो एखाद्या मुलीचं, एखाद्या मुलाचं, त्यांना काहीतरी बंदुकीचा धाक दाखवून, पिस्तूलाचा धाक दाखवून ह्या सगळ्या घटना घडवून घेतलेल्या असतात.
काय कुणी दबाव कोणी आणलाय वाटतं?
हे आरोपीच आरोपी दोन आरोपी, त्यांचा चुलता अझरभाई शेख यांना राजकीय वर जास्त लाभतोय आणि सगळ्या घटना घडतात. ह्या माझ्या सगळ्या सगळ्या सगळ्यांना सांगणे की या ह्या अशा घटनाचा पाठीशी पडत जर गेल्या तर आज आमच्या मुलीवर अन्याय झाला, उद्या तुमच्या मुलीवर अन्याय होणार आहे.
किंवा जर समजा तुमची मुलगी जर तुमच्यासोबत नाही आली, तुमचं जर नाहीच ऐकलं तर तुमची पुढची भूमिका काय असेल?
शंभर टक्के खात्री आहे आम्हाला, एकशे एक टक्का आम्हाला खात्री आहे. त्या एकशे एक टक्का खात्री आहे आम्हाला.
काय वाटतंय, अपेक्षित न्याय मिळेल असं वाटतंय तुम्हाला?
दोन तास फक्त मुलगी आमच्या ताब्यात द्या, आम्ही सर्व नातेवाईक त्या मुलीचे सगळं मन जिंकण्याचा प्रयत्न करणार आहे.
तुम्हाला अपेक्षित जर न्याय नाही मिळाला तर तुमची पुढची भूमिका काय असेल?
आत्महत्या करण्याची, दुसरी काहीच नाही आमच्या. आणि मुलीची आई आ- आज दवाखान्यात आहे, उद्या तुम्हाला सरनाव दिसन आणि आम्ही मी सुद्धा तुम्हाला सरनाव दिसन.
सध्या मुलीच्या अ, कोणत्या हॉस्पिटलमध्ये आणि कशी प्रकृती आहे, कधीपासून दवाखान्यात ऍडमिट आहे ते?
Bhigwanमध्ये वेशोदारामध्ये ऍडमिट आहे, आता सध्या आयसीयू मध्ये या. आ- आता सरा डॉक्टर सरांचा आम्ही रिपोर्ट बघून आम्ही त्या बारामतीलाच आता जाणार आहे. आणि पोलीस प्रशासन फक्त दोन तास द्या, जास्त वेळ नाही आम्हाला, फक्त दोन तास द्या.
एकंदरीत आपण पाहू शकतो या ठिकाणी सतरा फेब्रुवारी मुलीचं अपहरणाची घटना घडली आणि त्यानंतर मुलगी ही पन्नास तासाच्या नंतर न का होईना पण अखेर बारामती पोलीस ठाण्यामध्ये हजर झाले आणि त्यांनी त्या ठिकाणी देखील जबाब दिलेला आहे की या ठिकाणी की माझं त्या मुलासोबत प्रेम संबंध आहे, मला त्याच्यासोबत राहायचं आहे, अशा प्रकारचा देखील व्हिडिओ जो आहे समाज माध्यमावर व्हायरल होतो. परंतु या ठिकाणी कुटुंबाने देखील या ठिकाणी एक ठिय्या मांडून देखील आज या ठिकाणी कुटुंब देखील ठाम आहे की मुलगी आमच्या ताब्यात येणार आहे, आमच्या ताब्यात दिली पाहिजे, मुलगी आमच्या ताब्यात जर दिल्यानंतर तो आमच्यासारखीच बोलणार असं देखील या ठिकाणी विश्वास व्यक्त केला आहे. परंतु आपण जर एकंदरीत पाहिलं जर या ठिकाणी मुलीच्या आईची देखील प्रकृती या ठिकाणी देखील गंभीर असल्याचं मुली मुलीची आई देखील या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये उपचार घेते. आपण माझ्या पाठीमागे देखील पाहू शकतो या ठिकाणी मुलीची आई देखील आहे या ठिकाणी यशोधरा हॉस्पिटलमध्ये या ठिकाणी उपचार घेते असल्याचं या ठिकाणी आपल्याला एकंदरीत पाहायला मिळत आहे. परंतु आज संपूर्ण प्रकरणाचं आपण जर पाहिलं तर आता नेमकं काय घडणार आहे, मुलगी आता कुणाच्या बाजूने जाते हे देखील पाहणं अधिक महत्त्वाचं ठरणार आहे. Sundar Kosalkar, L S Marathi, Indapur.